नेरल दामतमध्ये जनावरांची कत्तल करण्यासाठी आणलेले दोन बैल ताब्यात, एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात तर दोन पसार. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील दामत येथे मुसा नजे यांच्या जनावर गोठ्यात व- गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच सदर ठिकाणी पथकासह जाऊन गुरुवारी सकाळी पाच वाजता छापा टाकून कारवाई करण्यात आली. यावेळी सदर गोठ्यात दोन बैल मिळून आली. सदर वेळी तीन इसम त्या दोन पैकी एका बैलास खाली पाडून त्याचे पाय बांधून कत्तल करण्याच्या तयारीत असलेले दिसले. त्यापैकी दोन इसम आम्हाला पाहून पळून गेले व एका इसमास जागीच पकडण्यात आले. नेरळ पोलीस ठाण्यातून मदत बोलावून नमूद दोन बैल ताब्यात घेण्यात आले व एका इसमास पुढील कारवाई कामी नेरळ पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. सदर तीन आरोपितांवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. यावेळी आरोपी अफजल इर्शाद नजे, वय चोवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार नजे मोहल्ला, दामत, तालुका कर्जत याला ताब्यात घेण्यात आले. येथील जनावरांचा गोठा अवैध असल्याबाबतची खात्री करून घेऊन निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू असल्याचे सूत्रांकडून समजते. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली police Amol Habhir, police Jitendra Chavan, police Rakesh Mhatre, police शिपाई ओमले यांनी केली. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.